नमस्कार, मी उमेश घोंगडे, BAKHARLive मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत. विधानसभेच्या आखाड्यात आपण आजचा जो मतदारसंघ आहे तो पर्वती विधानसभा मतदारसंघावरती बोलणार आहोत. माझ्यासोबत आहेत अविनाश थोरात. पर्वती विधानसभा मतदारसंघ म्हटलं की आपल्या समोर जो पारंपरिक भाजपचा मतदारसंघ म्हणून गेल्या 15 वर्षात ज्याची ओळख झाली, Madhuri Misal या सलग 2009, 14 आणि 19 अशा 3 टर्म 15 वर्ष या मतदारसंघाचं नेतृत्व करतायत. यावेळची जी निवडणूक आहे ती सर्वार्थानं सर्वच मतदारसंघात जशी रंगतदार आहे तशी ती पर्वतीत पण रंगतदार होणार आहे. Madhuri Misal याच भाजपकडनं उमेदवार असण्याची शक्यता आहे. मात्र Shrinath Bhimale जे महापालिकेमध्ये अनेक वर्ष नगरसेवक आहेत, महापालिकेत वेगवेगळ्या पदांवरती त्यांनी काम केले, तेही इच्छुक आहेत. अर्थात दरवेळच्या निवडणुकीमध्ये त्यांनी आपली इच्छा व्यक्त केलेली आहे, पण यावेळी त्यांनी खूपच आग्रही आहेत की आपल्याला उमेदवारी मिळावी. राजेश शिळीमकर जे भारतीय जनता पक्षाचे जुने नगरसेवक आहेत तेही इच्छुक आहेत. दुसरीकडे हा जो मतदारसंघ आहे तो महाविकास आघाडीकडनं काँग्रेसला मिळतो की शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला मिळतो हे येत्या काही दिवसात स्पष्ट होईल त्यांच्या जागा वाटपामध्ये. Aaba Bagul जे नाव पुणे महापालिकेमध्ये खूप जुनं आहे, तब्बल 30 वर्ष नगरसेवक आहेत. काँग्रेसला जर हा मतदारसंघ मिळाला तर आबा बागुलांना असं वाटतं की आपल्याला पक्षाने उमेदवारी द्यावी आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडे जर हा मतदारसंघ राहिला तर अश्विनी कदम ज्या महापालिकेत अनेक वर्ष नगरसेविका राहिलेल्या आहेत, स्टँडिंग कमिटीच्या चेअरमन होत्या, त्याही इच्छुक आहेत. गेली अनेक वर्ष म्हणजे अनेक वर्ष म्हणजे अनेक निवडणुका त्या किमान माझ्या माहितीप्रमाणे 2 निवडणुकांमध्ये तर त्या विधानसभेला प्रयत्न करतात आपल्याला उमेदवारी मिळावी म्हणून, पण यापूर्वी त्यांना ती संधी फारशी मिळालेली नाहीये. त्यामुळं यावेळचा जो सामना होईल तो Madhuri Misal यांची उमेदवारी जवळजवळ नक्की आहे. भीमाले खूप प्रयत्न करत असले तरी Madhuri मिसाळांची उमेदवारी होऊ शकते आणि इकडून Aaba Bagul किंवा अश्विनी कदम अशी ही लढत होण्याची शक्यता आहे. या निवडणुकीचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे Madhuri Misal जर निवडून आल्या तर ते सलग चौथ्या वेळी निवडून येतील, पण निवडून येणं खरंच त्यांच्यासाठी तितकं सोपं आहे का या विषयावर आपण अविनाशजीशी बोलणार आहोत. पण मला असं वाटतं की सलग तीन टर्म म्हणजे 15 वर्ष एखादा व्यक्ती आमदार असेल तर त्या मतदारसंघात 15 वर्षात खरंच किती विकास झाला, खरंच लोकांची कामं झाली का, अँटी इन्कम्बन्सी असा काही प्रकार त्यांना त्यांच्या समोर निर्माण होऊ शकतो का, अशा अनेक गोष्टी आहेत. एका बाजूला व्यापारी सुशिक्षित असा मतदार आहे, दुसऱ्या बाजूला जनता वसाहती दांडेकर पूल तळजाईचा काही भाग, अशा प्रकारचा झोपडपट्टीतला मतदार, असा हा संमिश्र मतदारसंघाची रचना आहे. तर या सगळ्या परिस्थितीमध्ये निवडणुकीची रणधुमाळी तर आता सुरूच झालेली आहे. इच्छुकांनी आपापल्या पातळीवरती तयारी सुरू केलेली आहे, पण उमेदवारी कुणाला मिळणार आणि मिळाल्यानंतर कोण निवडून येणार याच्या संदर्भात आपण अविनाशजीशी बोलणार आहोत. अविनाशजी, नेमकं काय या मतदारसंघात मी आता जे बोललो त्या संदर्भात काय सांगाल आपण?
या मतदारसंघाचं स्वरूप जर आपण लक्षात घेतलं तर एका बाजूला अतिउच्च मध्यमवर्गीय, मध्यमवर्गीय आणि अगदीच झोपडपट्टीचा भाग. म्हणजे उदाहरणार्थ आपण जर तुळशीबागवाले कॉलनी, पद्मावती, हे गंगाधाम, मार्केट यार्ड हा जर परिसर घेतला तर इथं उच्च मध्यमवर्गीय जास्त आहे. म्हणजे एक आकडा सांगतो, म्हणजे त्याच्यावरून ह्या मतदारसंघाचं येतं की या मतदारसंघामध्ये साधारणतः 5,000 शहा, 3-1 हजार जैन, साधारणतः 4,500 कुलकर्णी, 4,500 जोशी असा हा मतदारसंघ आहे. म्हणजे Madhuri Misal ह्या इथे उमेदवार गेल्या 3 वेळा निवडून आल्या. म्हणजे 2009 मध्ये भाजपची जेव्हा राज्यात फारशी ताकद नव्हती तर त्यावेळी त्या 36,000 मतांनी निवडून आल्या होत्या. तर त्या का निवडून आल्या होत्या? तर कारण Madhuri Misal ह्या पूर्वीच्या माधुरी देशपांडे, आणि तो सुद्धा फरक पडतो. म्हणजे एका बाजूला मिसाळ कुटुंबाचं जे काही राजकीय वजन आहे ते, दुसऱ्या बाजूला त्यांचं देशपांडे आडनाव, यामुळे त्यांना असं झालं की त्यांना सगळ्याच भागातून मतदान मिळतं. आता जे आपण आता म्हणतोय की Shrinath Bhimale यांनी महायुतीमध्येच म्हणजे भाजपमध्येच अंतर्गत स्पर्धा खूप आहे, म्हणजे गटबाजी झालेली आहे. Shrinath Bhimale सभागृह नेते होते आणि त्यांनी एक पोस्ट टाकली होती मध्ये, लढणार आणि जिंकणार. तर Shrinath Bhimale खूप इच्छा व्यक्त करतायत, परंतु त्यांना उमेदवारी मिळेल का तर याच्याबद्दल माझ्या मनात शंका आहे. याचं कारण हेच आहे की श्रीनाथ भिमालेंचा एक भाग आहे, म्हणजे आता जी लोकसभेची निवडणूक झाली होती तर त्या लोकसभेच्या निवडणुकीत पर्वतीमधून अपेक्षित मताधिक्य मुरलीधर मोहोळांना मिळालं नव्हतं. म्हणजे 2019 मध्ये गिरीश बापट यांना जवळजवळ 67,000 मतांचं मताधिक्य मिळालं होतं आणि आता हार्डली 29,000चं मिळालं मुरलीधर मोहोळ यांना. आणि त्याच्यामध्ये भीमाले यांचा दावा असा आहे की त्यांचा जो वाडा आहे सॅलिसबरी पार्क वगैरे, तर तिथून साधारणतः 8,500चं मिळालं, त्याच्यामुळे ते चांगलं कॉम्पेन्सेट झालं नाही तर ते मताधिक्य खूप कमी झालं असतं. तर यामुळं भीमाले यांचं हे असं की मी इच्छुक आहे आणि मला तिकीट मिळालं पाहिजे, परंतु बाकीचा जो भाग आहे तर त्या भागामध्ये भीमाले कितपत पोहोचू शकतील? म्हणजे समजा मी जे मगाशी म्हटलं तुळशीबागवाले कॉलनी असेल, सुभाषनगरचा भाग असेल, तर ह्या सगळ्या भागांमध्ये जो उच्च मध्यमवर्गीय भाग आहे, थोडासा एलिट क्लास आहे, तर त्या भागात ते कितपत पोहोचू शकतील, कितपत लोकांना रुटवू शकतील, हा एक प्रश्न निर्माण होणार आहे.
आता उमेदवाराशी संबंधित आहे म्हणून मी विचारतो की तुम्ही 2019 चा उल्लेख केला, 67,000चं लीड होतं आणि मग यावेळी ते इतकं कमी होण्याचं काही कारण असू शकतं?
ज्यावेळी
कारण पक्षांतर्गत असं बोललं जातं की तिकडं जे कुणी होते संघटनेत त्यांनी फारसं काम केलं नाही म्हणून
हो हो, म्हणजे एक असं चर्चा होती की Madhuri Misal यांनी फार काम केलेलं नाहीये. Madhuri Misal थोड्याशा निवडणुकीपासून अलिप्त आहे. कारण Madhuri Misal आपल्याला आठवत असेल की भाजपच्या शहराध्यक्ष होत्या, तर त्यानंतर शहराध्यक्ष पद गेल्यानंतर त्यांनी संघटनेमध्ये फारसं काम केलं नाही असा एक आरोप होता, त्यात कितपत तथ्य माहित नाही. आणि दुसरी गोष्ट मात्र त्यामध्ये एक मला अशी वाटते की हा जो मतदारसंघ आहे या मतदारसंघामध्ये अनुसूचित जातीचं जे वर्ग आहे त्याचं प्रमाण साधारणतः 20% म्हणजे साधारणतः 60,000 हे मतदान आहे आणि साधारणतः 9 ते 10% मुस्लिम समाज आहे, तो साधारणतः 20 ते 25,000 तो मतदार आहे.
मतदार आहे
तर याच्यामुळे काय झालं की गेल्या वेळेस आपण जे पाहिलं की गेल्या निवडणुकीमध्ये अनुसूचित जाती असतील, मराठा समाज असेल किंवा मुस्लिम समाज असेल, तर हा सगळा महायुतीकडून महाविकास आघाडीकडे आला होता.
आघाडीकडे गेले. बरोबर.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे रवींद्र धंगेकर उमेदवार होते. रवींद्र धंगेकरचा जो हे आहे मतदारसंघ, तर तो अगदी कसब्यापासून हा अगदी लगतचा भाग आहे, तर त्याच्यामुळे मला वाटतं की कदाचित ते लीड कमी झालं असेल. परंतु एक निश्चित आहे की Madhuri Misal यांनी काम केले नाही अशा पद्धतीची चर्चा खूप झाली होती आणि ती चर्चा कदाचित त्यांना या निवडणुकीमध्ये कदाचित त्रासदायक ठरू शकते.
ओके. Madhuri मिसाळांनी सिंहगड रोड, पु ल देशपांडे उद्यान, त्याच्यानंतर स्वारगेटचं जे मेट्रोचं मोठं हब होतंय, मोठं जे स्थानक होतंय त्याच्यासाठी खूप पाठपुरावा केला, ती कामं करून घेतली. आता मेट्रोचं उद्घाटन पण होत आहे. अशी काही कामं सांगता येतील. पण याच्या पलीकडे 15 वर्षात जरा, 15 वर्ष हा मोठा काळ आहे, 15 वर्षात जर विचार केला तर खरंच खरंच काय कामं केली असा प्रश्न निश्चितपणे उभा राहू शकतो, विचारला जाऊ शकतो. दुसरीकडं Aaba Bagul आणि अश्विनी कदम यांच्या संदर्भात मी तुम्हाला विचारणार आहे. Aaba Bagul हे नाव पुणे महापालिकेत गेली 30 वर्ष मी स्वतः ऐकतोय, गेली 30 वर्ष ते नगरसेवक आहेत आणि प्रत्येक वेळी आपल्याला उमेदवारी पक्षाने द्यावी, आपल्याला संधी द्यावी असा त्यांनी प्रयत्न केलाय. यावेळी खरंच त्यांच्या प्रयत्नांना यश मिळेल, काय परिस्थिती आहे?
आत्ता या मतदारसंघात Aaba Bagul आणि अश्विनी कदम, यामध्ये मला असं वाटतं की अश्विनी कदम यांचं पारडं जास्त जड आहे. याचं कारण असं की गेल्या वेळची 2019 निवडणूक त्यांनी लढवली होती आणि त्या निवडणुकीत त्यांनी चांगली फाईट दिली होती. म्हणजे Madhuri मिसाळांचं मगाशी मी मताधिक्य सांगितलं तर त्या 2009 मध्ये 36,000 मतांनी निवडून आल्या होत्या, 2014 मध्ये जवळजवळ 69,000 मतांनी निवडून आल्या होत्या आणि या निवडणुकीत मात्र त्यांना तुलनेने मते कमी होती, तर त्याच्यामुळे अश्विनी कदम यांनी त्यांना चांगली फाईट दिली होती. Aaba Bagul म्हणजे उमेदवार आहेत, परंतु Aaba बागुलांचं काय आहे की Aaba बागुलांचा एक भाग सोडला तर त्यांचं म्हणजे खूप काम करतात, सगळं करतात, परंतु त्यांचा एक भाग सोडला तर बाकीच्या भागातपर्यंत ते अजूनपर्यंत कामाच्या माध्यमातून पोहोचले नाहीत. खरं तर म्हणजे हा मतदारसंघाबाबत एक सांगायला आवडेल मला की Aaba Bagul, अभय छाजेड, सुभाष जगताप असे चांगले दिग्गज नेते आहेत, परंतु काही काही मतदारसंघांची एक रचनाच अशी असते किंवा त्याचा एक काय म्हणतात तो तोंडवळा असा असतो की त्यामध्ये आमदारकीची क्षमता असणारे अनेक जण तिथं त्यांना ती संधी मिळत नाही. तर Aaba Bagul आणि अभय छाजेड यांच्या बाबतीत तसंच झालेलं आहे.
खरंच आहे, म्हणजे तुम्ही म्हणता ही दोन नावं काँग्रेसमधली अत्यंत मोठी आहेत, शहर पातळीवरती महापालिकेच्या राजकारणात खूप मोठी नावं आहेत. मात्र त्यांचा जो प्रभाव आहे तो आपापल्या प्रभागापुरता आहे. संपूर्ण मतदारसंघामध्ये निवडून येणे इतकी ताकद दोघांमध्येही नाहीये.
तरी पण Aaba Bagul प्रयत्न करतायत. दुसरीकडे अश्विनी कदमांचं जे तुम्ही म्हटलात त्यांचं सुद्धा थोड्याफार फरकानं असंच आहे.
अश्विनी कदमांच्या आता ते राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटात ते आहेत, माजी स्टँडिंग कमिटीचे चेअरमन होत्या. आणि मुख्य म्हणजे काय की महिला संघटन त्यांचं चांगले, महिला संघटनेच्या माध्यमातून त्या बऱ्यापैकी चांगल्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे महिला विरुद्ध महिला लढत झाली तर ती जरा जास्त सोपी जाईल असं एक वातावरण आहे तिथे. आणि गेल्या वेळी त्या लढल्यात, तर गेल्या वेळी लढल्या, अनेकदा काय होतं की दुसऱ्यांदा जेव्हा एखादा उमेदवार असतो ना तर त्याला नाही म्हटलं तरी एक सहानुभूती असते की अरे गेल्या वेळी पण लढल्या होत्या त्याच्यामुळे आपण देऊ.
गेलं
पण Aaba Bagul चांगली लढत देऊ शकतात. परंतु मला असं वाटतं की अश्विनी कदम यांचं म्हणजे आता काय झालंय की महाविकास आघाडीमध्ये पुणे शहरामध्ये बाकीचे मतदारसंघ हे काँग्रेसला मिळणार, म्हणजे शिवाजीनगर काँग्रेसला मिळणार आहे, कसबा काँग्रेसला मिळणार आहे. तर मग ह्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाला वडगाव शहर एक मिळेल, हडपसर मिळेल, तर आणखी एखादा मतदारसंघ ते मागतील सहज. तर त्याच्यामुळे तिथे त्यांना ते गरज आहे.
बरोबर
आपण आणखी याच्यामध्ये एक मुद्दा सोडतोय की हा मतदारसंघ जो आहे ना इथं मनसेची पण ताकद आहे चांगली, म्हणजे मनसेचं इथं काम आहे. 2009 मध्ये जेव्हा मनसे ऐन भरात होती तेव्हा शिवाजीराव गदादे यांना तिकीट मिळालं होतं आणि त्यांनी जवळजवळ 29,000 मतं घेतली होती, म्हणजे त्यांची मतं काँग्रेसच्या उमेदवारापेक्षा त्यांना जास्त मतं मिळाली होती.
बरोबर.
तर त्याच्यामुळे यावेळेस मनसेचा फॅक्टर सुद्धा कदाचित काम करू शकेल.
पण याच्यात मला ज्या दोन गोष्टी वाटतात त्या मी खरं नोंदवतो. एक म्हणजे तुम्ही आता मनसेचं उदाहरण दिलं. मनसेचं जरी गदादे असतील किंवा अन्य काही कार्यकर्ते असतील तरी गेल्या काही निवडणुकांमध्ये मनसेचा जो मतदार आहे तो या मतदारसंघापुरतं बोलतोय मी, काही प्रमाणात निश्चितपणे तो थोडासा तुटला गेलेला मतदार आहे. दुसरं तशीच परिस्थिती काँग्रेसची पण आहे. सलग 15 वर्ष भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत तिथं. त्यापूर्वी हा मतदारसंघ 2009च्या मतदारसंघ पुनर्रचनेच्या आधी हा मतदारसंघ अनुसूचित जाती जमातीचा, सॉरी, अनुसूचित जातीसाठी होता. त्यामुळे एकूणच काँग्रेस आणि मनसे यांची जी संघटना आहे ती मला तिथं फारशी काही मजबूत आहे असं वाटत नाही. छाजेड आणि बागुल हे दोन दिग्गज नेते महापालिकेच्या राजकारणातले जरी असले तरी संघटना तिथं फार काही दिसतच नाही अशी तिथली परिस्थिती आहे. अविनाशजी, दुसरं असं की एकूण आपण या मतदारसंघाचा विचार केला तर तुम्ही जो मगाशी मतदारसंघाचा संपूर्ण जो तोंडावळा सांगितला त्याच्यामध्ये दांडेकर पूल झोपडपट्टी असेल किंवा जनता वसाहत झोपडपट्टी असेल किंवा तळजाईच्या त्या भागातील झोपडपट्टी असेल, या मतदारसंघामध्ये या <clears throat> झोपडपट्टीमध्ये मतदारांची संख्या ती खूप मोठी आहे.
हो हो.
त्याचा इम्पॅक्ट कुणाला पॉझिटिव्ह होईल आणि कुणाला निगेटिव्ह होईल?
आतापर्यंत तरी काय झालंय की म्हणजे शहराचं राजकारण ज्यांना माहिती आहे तर त्यांना मिसाळ कुटुंब आणि आता बाबा मिसाळ यांची ताकद, बाबा मिसाळ यांची कार्यपद्धती, तर तो जो बॅलन्स साधलेला आहे Madhuri Misal आणि बाबा मिसाळ, तर त्याच्यामुळे झोपडपट्टीतील मतदानही त्यांना होतं बऱ्यापैकी, कारण ते इतकी मतं त्यांना जी मिळाली होती गेल्या 3 निवडणुकात, तर त्या झोपडपट्टीच्या मतदानाचा निश्चितच सहभाग होता. आणखी एक महत्वाची गोष्ट म्हणजे अप्पर इंदिरानगर, सुपर इंदिरानगर हा जो सगळा भाग आहे तर हा सगळा भागही तिथे येतो आणि तिथं मिसाळ कुटुंबाचं वर्चस्व आणखी जास्त आहे.
बरोबर, ती मोठी झोपडपट्टी आहे.
परंतु काय झालंय की या सगळ्या भागामध्ये सध्या गुन्हेगारी प्रचंड प्रमाणात वाढलेली. साधारणतः म्हणजे 17-18 वर्षाची मुलं सुद्धा हातात कोयते घेऊन फिरल्याच्या आपण अनेक घटना पाहिल्या. म्हणजे इथं हे पुणे शहरामध्ये गाड्यांच्या तोडफोडीचं सत्र जे सुरू झालं ते या मतदारसंघात सुरू झालं.
सुरुवातीकडे
या मतदारसंघात अशा टोळ्या तयार झाल्या, म्हणजे अशा अल्पवयीन मुलांच्या टोळ्या म्हणतो ना आपण, तर त्या सगळ्या टोळ्या तयार झालेल्या आहेत. तर त्याच्यामुळे लोकांच्या मनात एक प्रकारचा राग आहे, भीती आहे की आता म्हणजे हे जे चाललंय ते चांगलं नाही चाललं, आणि कदाचित त्याचा सुद्धा राग लोक Madhuri Misal यांच्या किंवा भाजपच्या वर काढू शकतात. हे
आणखी अविनाश, आणखी एक गोष्ट आहे, 2017ला महापालिकेची निवडणूक झाली. त्या निवडणुकीमध्ये या मतदारसंघातनं भारतीय म्हणजे त्या निवडणुकीमध्ये भाजपला तुम्हाला आठवत असेल 100 जागा मिळाल्या होत्या. तर त्याच्यामध्ये सर्वाधिक नगरसेवक निवडून आले ते पर्वतीमधनं आले होते. अर्थात 22ला पुन्हा अजून ती निवडणूकच झाली नाही, त्यामुळे पुन्हा ती ताकद कळत नाहीये. पण 17ची जर आपण आकडेवारी बघितली तर 100 पैकी सर्वाधिक उमेदवार हे सर्वाधिक नगरसेवक हे पर्वती विधानसभा मतदारसंघातून निवडून आले. त्यामुळे Madhuri मिसाळांची ताकद 19च्या इलेक्शनला पुन्हा ती 17च्या निवडणुकीच्या निकालामधनं सिद्ध झाली होती. आताची जी परिस्थिती आहे ती एकूणच भारतीय जनता पक्षासाठी या मतदारसंघात माधुरी मिसाळांच्यामुळं जरी संघटना आणि त्यांची जेव्हा निवडणूक असते तेव्हा ती खूप चांगल्या पद्धतीनं निवडणूक यंत्रणा खूप चांगल्या पद्धतीनं राबवतात. यावेळी कदाचित त्याच पद्धतीनं त्यांची यंत्रणा काम करेल. मात्र एकूण मतदारांचा जो काही कल आहे, मतदारांच्या मनातलं काय आपल्याला त्याच्यावर बोलता येईल?
मतदारांच्या मनात यावेळेचा कल जो दिसतोय तो म्हणजे आता आपण जर अनेक सर्वे पाहिले, काय पाहिले, तर महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये आत्ता सध्या तरी महाविकास आघाडीकडे लोकांचा ओढा दिसतोय. आणि या मतदारसंघाच्या बाबतीत बोलायचं झालं तर साधारणतः आपण जो मगाशी उल्लेख केला की दलित मुस्लिम मते, त्याचबरोबर झोपडपट्टी बहुल भाग, तर याच्यामुळं निश्चितच तो कल आहे. फक्त आता हा जो कल आहे तर त्यांच्याकडून उमेदवार कोण येतोय, तो कुठपर्यंत पोहोचतोय. म्हणजे मगाशी जे आपण महापालिकेचं निवडणुकीचं उदाहरण दिलं तर पक्ष संघटना म्हणून खरोखरच काँग्रेस आणि राष्ट्रवादीकडे अजिबात नाही. कारण गेल्या निवडणुकीत ह्या मतदार म्हणजे साधारणतः पर्वतीमध्ये 24 नगरसेवक निवडून जातात पर्वतीमधून, तर त्यातले 21 भाजपचे आहेत, काँग्रेसचे 1 आहेत Aaba Bagul, आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे 2 आहेत. म्हणजे जर समजा आता Aaba Bagul समजा उमेदवारीसाठी इच्छुक आहेत तर त्यांनी पर्वती मतदारसंघ म्हणून कधी विचारच केला असं मला तरी आठवत नाही. की म्हणजे त्यांनी त्यांचा तो जो भाग आहे तर त्या भागापुरता त्यांनी निश्चित विचार केला. म्हणजे त्या भागात त्यांनी जितका निधी आणला तितका निधी मला वाटतं पुणे शहराच्या कुठल्याही प्रभागामध्ये आलेला नाही. परंतु त्यांनी पर्वती मतदारसंघाचा विचार करून आपल्याला पुढे आमदारकी लढायची आहे, आपल्याला पुढे पुण्याचं नेतृत्व करायचंय, पर्वतीचं नेतृत्व करायचंय, तर ह्या अनुषंगाने पर्वती मतदारसंघाची बांधणी करायला हवी होती. त्या ठिकाणी अनेक कार्यकर्ते घडवायला हवे होते, तर ते कार्यकर्ते घडवण्यात काँग्रेसला आणि राष्ट्रवादी काँग्रेसला पूर्णपणे अपयश आलं आणि त्याचा फायदा Madhuri Misal यांना निश्चित होणार. Madhuri Misal उमेदवार असतील का Shrinath Bhimale असतील हा नंतरचा मुद्दा, परंतु भारतीय जनता पक्षाला त्याचा फायदा निश्चित होणार.
निश्चित, अगदी खरं आहे. तुम्ही मगाशी जी मी बोललो तेच तुम्ही वेगळ्या पद्धतीने सांगितलं की संघटना काँग्रेसची म्हणून संघटना या मतदारसंघात संपलेली आहे.
बरोबर.
छाजेड असतील किंवा बागुल असतील यांच्यापुरतीच ती काँग्रेस तिथं उरली आहे. संघटना म्हणून त्या मतदारसंघात दिसतच नाही बिलकुल.
बरोबर.
काँग्रेसच्या दृष्टीने ही खरं तर चिंतेची बाब आहे. त्यांच्या बागुलांना उमेदवारी मिळेल की नाही हा वेगळा भाग आहे, पण संघटना म्हणून तिचं अस्तित्वच गेल्या कित्येक निवडणुकामध्ये पर्वतीमध्ये दिसत नाहीये.
बरोबर.
हा एकूण जो मतदारसंघ आहे तो खरोखरच पुण्यातला भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचा आहे आणि ज्याला आपण त्यांच्या पक्षाच्या पातळीवर A+ जो मतदारसंघ ते मानतात त्याच्यामधला हा त्यांच्या दृष्टीने मतदारसंघ आहे. प्रत्यक्ष उमेदवारी कुणाला मिळेल आणि खरोखरच निकाल काय लागेल ते आपल्याला
Madhuri Misal एक आणखी एक सांगतो की Madhuri Misal कडून प्रचार होऊ शकतो किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांकडून जो प्रचार होतोय तर त्याच्यामध्ये त्यांचे 3 टर्म झालेले आहेत. आता चौथ्या टर्मला जर Madhuri Misal निवडून आल्या तर त्या कदाचित मंत्री होऊ शकतील. आपल्याला आठवत असेल की गेल्या मंत्रिमंडळ जे झालं तर त्या मंत्रिमंडळात सुद्धा त्यांच्या नावाची चर्चा होती, परंतु ऐन वेळेला विद्या ठाकूर ज्या आहेत तर त्या महिला मंत्री म्हणून आल्या.
बरोबर
आणखी या मतदारसंघाचं एक वैशिष्ट्य म्हणजे ते उमेदवारीची आपण चर्चा करतोय म्हणून ते फार महत्वाचं ठरणार आहे की पुणे शहरामध्ये पूर्वी आपल्याला आठवत असेल की गोपीनाथ मुंडे गट आणि नितीन गडकरी गट होता, तर त्या Madhuri Misal ह्या मुंडे गटाच्या मानल्या जायच्या.
मुंडे
पंकजा मुंडे जर आपण पाहिले अनेक कार्यक्रम जर पाहिले तर Madhuri Misal यांच्या अनेक कार्यक्रमांना पंकजा मुंडे पुण्यात येत असतात.
खरं
म्हणजे अगदी आता नुकतंच त्यांच्या काही महिन्यांपूर्वी त्यांच्या मुलीचा कॉलेजचा कार्यक्रम असेल किंवा त्या दालनाचं उद्घाटन असेल तर त्या आल्या होत्या. जर पंकजा मुंडेंचं राज्याच्या राजकारणात वर्चस्व कमी झालं तर कदाचित Madhuri Misal यांच्या उमेदवारीला धोका होऊ शकतो, पण जर पंकजा मुंडे यांच्या राज्याच्या राजकारणात वर्चस्व असेल तर मात्र त्यांची उमेदवारी हे सेफ राहू शकते. दुसरी गोष्ट म्हणजे पंकजा मुंडे राज्यामध्ये ज्या जागा मागणार आहेत, म्हणजे समजा एक साधारणतः असं धरूयात की आपण त्या 8 ते 10 जागा आग्रही राहतील.
ज्या जागांसाठी ते आग्रही राहतील,
म्हणजे समजा उदाहरणार्थ पाथर्डीची एक जागा की त्या मोनिका राजळे यांच्यासाठी त्या आग्रही राहतील, त्यांच्या हे बीड जिल्ह्यातल्या काही जागा, तर त्या पर्वतीचा एक आहे, परंतु ते त्या दुधारी आहे, कारण सभागृह नेते म्हणून Shrinath Bhimale आणि देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री यांचे खूप चांगले संबंध आहेत आणि सभागृह नेते म्हणून खरोखर Shrinath Bhimale यांनी चांगली कामगिरी केली, तर त्याच्यामुळे मुंडेंचा फायदाही होऊ शकतो आणि तोटाही होऊ शकतो.
बरोबर बरोबर, त्याच्यामध्ये पर्वती.
म्हणजे मुंडेंच्या गटाच्या उमेदवार किंवा मुंडेंच्या निकटवर्ती आहे, याच्यामुळे Madhuri Misal यांची उमेदवारी धोक्यातही येऊ शकते आणि कदाचित पंकजा मुंडेंनी खूपच त्यासाठी प्रयत्न केले तर त्यांना ती उमेदवारी सहजपणे मिळू शकते. तर हा एक मुद्दा यामध्ये ऍड करायला पाहिजे.
येस येस, अगदी खरं आहे अविनाशजी, खूप धन्यवाद. खूप चांगल्या पद्धतीने या मतदारसंघाचं नेमकं चित्र आपण उभं केलं. या चर्चेत आपण आज इथंच थांबूया, उद्या भेटूया नव्या मतदारसंघासह. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.